नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, अब आया ऊंट पहाड़ के नीचे. जब ऊंट चलता है, चढ़ते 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 पहाड़ पर जाता है, उसको ऊंटों को ऐसा लगता है कि मेरे से ऊंचा कोई नहीं है. जब चढ़ते चढ़ते नीचे आता है, पलट के देखता पहाड़ के तरफ, तो अरे बाप रे बोलता, मेरे से पर्वत कितना ऊंचा है. अब आया ऊंट पहाड़ के नीचे आरोग्य धाम का. मित्र, दिग्रस मधील आरोग्यधामच्या पाचही डॉक्टरवर दिग्रस न्यायालयाने केले गुन्हे दाखल. कोरोना पिरियडमध्ये त्या डॉक्टरनी कोरोना रुग्णांची फसवणूक केली होती, लुबाडणूक केली होती, आर्थिक लुबाडणूक, आर्थिक फसवणूक, अधिक पैसे त्याच्याकडून वसूल केले होते. आणि त्याच्या तक्रारी माननीय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब यांच्याकडे झाल्या होत्या. त्या तक्रारीची दखल माननीय येडगे साहेब जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी तातडीने दखल घेतली आणि त्याची चौकशी लावली. दिग्रसचे रजिस्टर ऑफिसर जाधव साहेब, एस जाधव साहेब यांनी त्या चौकशीचा त्यांना आदेश दिले होते जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि दिग्रसचे वजिरे तहसीलदार होते, वजिरे तहसीलदार, त्या वजिरे तहसीलदार साहेबांनी त्यांना सहकार्य केलं. त्या रजिस्टर ऑफिसरला कोणी सहकार्य करायला तयार नव्हतं. तिथचे डॉक्टर बी त्यांना फाईल दाखवत नव्हते, त्यांचे ऑडिट दाखवत नव्हते. ऑडिटची चौकशी करा अशी त्यांची नियुक्ती जिल्हाधिकारी साहेबांनी केली होती, दिग्रसचे रजिस्ट्रार जाधव साहेब यांची. त्यानुसार दिग्रसचे ऑडिट, आरोग्यधामचे ऑडिट पूर्ण तपासणी केली, तर यांनी तिच्या डॉक्टर संदीप दुधे व्यवस्थापकीय संचालक आणि यांनी यांच्यासह अधिक 4 डॉक्टर यांनी त्या कोरोना पिरियडमध्ये रुग्णांची फसवणूक, आर्थिक लुबाडणूक आणि तिच्या पेशंटला उपचार करण्यासाठी अशी एवढीशी चिठ्ठी लिहून द्यायचे आणि जा मेडिकलमधून दवाई आणा. ती दवाई द्यायची एवढी मोठी, 10,000ची, 20,000ची, 15,000ची, 17,000ची. आणि काय दवाई लावायचे ते इंजेक्शन त्या नर्सच्या ताब्यात दिली, काय द्यायचं त्याला माहीत. बरेच पेशंट त्या ठिकाणी दगावले. आमचे तो सोनार समाजाचे दीपक सावरकर गेले तरी त्यांच्याकडून पैसे 7 लाखांना वसूल केले. म्हणण्याचा अर्थ त्या तक्रारीच्या <clears throat> दखल जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली आणि आता असा आदेश दिला, त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं यांच्याकडून, या डॉक्टर लोकांनी या पेशंटकडून, कोरोना रुग्णाकडून अधिक पैसे घेतले होते. हा जास्तीत जास्त पैसे घेतले त्यांचे पैसे वापस करा, 7 दिवसात वापस करा असा आदेश जिल्हाधिकारी साहेब अमोलजी येडगे यांनी दिला होता आरोग्यधाम यांना. आणि 7 दिवसात वापस केले नाही पैसे, तुम्ही अधिक घेतलेले पैसे, चौकशी अंतिम, तर तुम्हाला पर पेशंट मागे पर डे, पर दिवशी 1000 रुपये दंड ठोकण्यात येईल असा आदेश दिला होता आरोग्यधामच्या संचालकांनी त्या डॉक्टर लोकांना. त्याप्रमाणे त्यांनी पैसे वापस केले. वापस केले याचा अर्थ गुन्हा केला. आणि ते माहिती दिग्रस येथील कॉम्रेड PG Gawande यांनी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक यांना मागितली. ते माहिती तिच्या व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संदीप दुधे काय म्हणाले की हा माहिती व तुम्ही मागितलेली माहिती शॉर्ट सर्किट लागून जळून खाक झाली. अरे वा रे वा बेमानी, क्या बेमानी है तुम्हारी, डॉक्टर संदीप दुधे की बेमानी. बेमानी तेरा सहारा. अरे सच्चाईचा बोलबाला, बेमानीचा मुकाला होते. मग त्यानंतर काय झालं मित्र? त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांना कॉम्रेड PG Gawande यांनी जनमाहिती माहितीच्या अधिकारात माहिती मागितली. जिल्हाधिकारी साहेबांनी 15 ते 16 दिवसात, 17 दिवसात माहिती पुरवली यांना पूर्ण. आणि माहिती आल्यानंतर त्याच्यामध्ये कोणाकोणाला पैसे वापस दिले, कोणाकोणाला किती हजार दिले, कोणाकोणाला 57,000, कोणाला 49,000, कोणाला 16,000, कोणाला 36,000, कोणाला 17,000, कोणाला 5,000, कोणाला 6,000, अशी रक्कम 12 लोकांना त्यांनी वापस केली ज्याच्याकडून यांनी जास्त घेतले होते त्यांना. कारण तर बापजीचा आदेश होता माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा. तो प्रकरण इथंच न थांबता या इथंच न थांबता कॉम्रेड PG Gawande यांनी त्या माहितीवरून या सर्व पाचही डॉक्टरला दिग्रस येथील विधितज्ञ ॲडव्होकेट संजू सोनवाल यांच्या मार्फत नोटिसा पाठवल्या. यात खरं काय खोटं काय, काय म्हणणं आहे तुमचं, आम्ही ते नोटीस दिली याच्यावर उत्तर द्या. आतापर्यंत त्यांनी उत्तर दिलं नाही. त्याच्यामध्ये त्यांचा संचालकीय डॉक्टर काय म्हणते संदीप दुधे, मेरे साथ मंत्री है, कायदा मेरे जेब में है, मंत्री रहने के बाद क्या करता कायदा. बाबा कोणते खेत की मुली है तू, कायद्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही आहे, कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आहे. म्हणून ते प्रकरण, सदर प्रकरण कॉम्रेड PG Gawande यांनी व डॉक्टर ॲडव्होकेट संजू सोनवाल यांच्या मार्फत दिग्रस न्यायालयामध्ये दाखल केलं. दाखल करण्यापूर्वी मित्र दिग्रस पोलीस स्टेशनला त्याचे रिपोर्ट झाले, रिपोर्ट दिले यांच्या पाचही डॉक्टर विरुद्ध. दिग्रस न्यायालयानं, दिग्रस पोलीस स्टेशननं कोणतीही कारवाई न करता केल्यामुळे कॉम्रेड PG Gawande व ॲडव्होकेट सोनवाल वकील यांनी दिग्रस न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं. दिग्रस न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश BS Jagdale साहेब यांनी मित्र 7 तारखेला न्याय दिला. मित्र कॉम्रेड PG Gawande यांना न्याय दिला. न्याय भेटते मित्र, न्याय भेटत असते न्यायालयामध्ये. या सरकारने कितीही प्रकरण दाबण्याचे प्रयत्न केले या भ्रष्टाचारी लोकांचे, परंतु न्यायालयामध्ये प्रकरण दबत नाही मित्र. धीर ठेवा लागते, धीर, त्या पद्धतीने जावं लागते आणि खऱ्याचं खरं होते, दूध का दूध पाणी का पाणी. दिग्रसचे विद्यमान न्यायाधीश SB Jagdale साहेब यांनी केलेला आहे मित्र 7/6/2024 रोजी. त्यावरून त्यांच्या त्या पाचही आरोपीवर गुन्हे दाखल केले मित्र. कलम भादवी कलम 417, 420, 468 पाचही आरोपी इथं डॉक्टर संदीप दुधे सह डॉक्टर प्रशांत रोकडे, डॉक्टर शेषपाल, आणि डॉक्टर श्याम जाधव, डॉक्टर कृष्ण पाटील यांच्यासह पाचही आरोपीवर कलम भादवीचे कलम 417, 420, 468 गुन्हे दाखल झाले मित्र. त्यांना न्यायालयाकडून लवकरच समन्स इश्यू होणार आहे. आणि या प्रकरणामध्ये कोरोना पिरियडमध्ये ज्या डॉक्टरांनी लुबाडणूक केली त्यांची जागा त्यांना दिसलेली आहे मित्र. धीर आहे, देर है, अंधेर नहीं है. न्यायालय में देर है लेकिन अंधेर नहीं है. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras.